नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलींच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की सुमित्राची तब्येत बिघडलेली असते आणि हे बघून ऐश्वर्याला तर धक्काच बसतो की हे असं अचानकच काय झालं. आणि मग ती म्हणते की एकदम अचानक असं काय झालं. त्यावरती आता सारंग तिला सांगतो की आमच्या आईला ना नार शेंगदाणा तेलाची ना ॲलर्जी आहे, त्यामुळे घरात शेंगदाणा तेलाचा एक कण पण मिळणार नाही. आता ऐश्वर्या हे ऐकल्यावर म्हणते, अरे बापरे, म्हणजे मी ती जी आम आमटी ऑर्डर केली होती ती शेंगदाणा तेलात बनवलेली होती वाटतं. आणि मग ती तोंडाला हात लावूनच बसते की आपल्यामुळे आता काही प्रॉब्लेम तर होणार नाही आहे ना म्हणून. तर आता त्याच वेळेस इकडे जानकीला आता त्याच वेळी इकडे किचनमध्ये जानकीला एक बिल सापडलेलं असतं आणि त्यावर लिहिलं असतं आमटी. आता जानकी ते वाचते आणि बघते आणि मग ती म्हणते की हे तर आजचंच बिल दिसतंय आणि त्यावरती आमटी लिहिलेलं आहे. आता हे बिल पाहिल्यावरती जानकीला ऐश्वर्यावर संशय येतो की ऐश्वर्याने म्हणजे ती आमटी बाहेरून मागवलेली आहे. आता ऐश्वर्याला जानकी जाब विचारू शकेल का, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. बिल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा माझ्या चॅनलला. धन्यवाद.